जनकांचा आत्मसाक्षात्कार. राजा जनक विदेह नगरीचा ज्ञानी राजा. त्यांच्याकडे संपत्ती, राज्य, ज्ञान, गुरु सगळं होतं, पण मन मात्र नेहमी अस्वस्थ असायचं. त्यांच्या मनात एक प्रश्न सतत घुमायचा, मी कोण आहे? हे शरीर मी आहे का, की काहीतरी अजून आहे जे याच्या पलीकडे आहे? ते अनेक ऋषींकडे गेले, पण कोणीही त्यांच्या शंकेचं समाधान करू शकलं नाही. एक दिवस त्यांना सांगण्यात आलं, अष्टावक्र नावाचा एक तरुण ऋषी आहे जो तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. राजांनी अष्टावक्रांची भेट घेण्याचे ठरविले आणि राजा जनकाने अष्टवक्रांना राज्यसभेत बोलावलं. राजसभेत लोक हसले, कारण अष्टवक्रांचे शरीर वाकडे तिकडे होते. त्यांच्या शरीरावर 8 ठिकाणी वाकलेपणा होता. राजा जनकही थोडे हसले. अष्टवक्र म्हणाले, राजन, तुम्ही माझ्या शरीराकडे पाहून हसता आहात, म्हणजे तुम्ही शरीरात अडकलेले आहात. जर तुम्हाला आत्मा ओळखायचा असेल तर प्रथम शरीर आणि मी यांच्यातील फरक ओळखा. त्या एका वाक्यानेच जनक चकित झाले. त्यांनी लगेच अष्टवक्रांना विचारले, मला आत्मसाक्षात्कार हवा आहे, गुरुदेव, मला मार्ग दाखवा. अष्टवक्र म्हणाले, राजन, तुम्हाला आत्मसाक्षात्कार लगेच मिळू शकतो, पण तुम्ही तुमचा अहंकार खाली ठेवा. त्या क्षणी राजा जनक सिंहासनावरून खाली उतरले आणि मस्तक झुकवलं. मी ते साक्षी चेतन आहे जे सर्व पाहतात, पण स्वतः काही करत नाही. राजा जनकांचे डोळे उघडले, पण आता ते राजा नव्हते, ते फक्त शुद्ध आत्मा होते. ते हसले, रडले आणि शांतही बसले. त्यांनी अष्टवक्रांना नमस्कार केला. गुरु, मला सापडलं.
मी म्हणजेच ब्रह्म. मी कधीच दुःखात नव्हतो, फक्त अज्ञानामुळे दुःख भासत होतो. अष्टवक्र म्हणाले, राजन, जेव्हा मी आणि माझं यांचा भेद नाहीसा होतो तेव्हा आत्मा स्वतःचा अनुभव घेतो. तोच आहे आत्मसाक्षात्कार. त्या दिवसानंतर राजा जनक पुन्हा राज्यात चालू फिरू लागले, पण त्यांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत होता. या कथेत असं सांगायचं आहे, आत्मसाक्षात्कार म्हणजे देवाला बाहेर शोधणं नाही, तर स्वतःच्या आत देवाला ओळखणं. शरीर, मन, नाव, ओळख हे सगळं तात्पुरतं आहे, पण आत्मा तो शाश्वत आहे.